पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील शेतकरी भगवान जगताप यांनी BBC कॅनलला 100 क्युसेसनं पाणी सोडावं या मागणीसाठी उपोषण सुरू केलंय.
पुणे खडकवासला कॅनॉलमधून 1300 क्युसेसनं पाणी सुटतं. ते पाणी इंदापूरपर्यंत जाईपर्यंत इंदापूरला 400 क्युसेसच पाणी पोहोचतं, तर 900 क्युसेस पाण्याची मध्येच गळती चोरी होते. बोलताना सांगितलं की दौंडकरांचा पहिला हक्क खडकवासला कॅनॉलवर आहे, कारण आम्ही खडकवासला साखळी धरणग्रस्ताचे संपूर्ण पुनर्वसनग्रस्त व पुनर्बाधित शेतकरी असल्यानं पिण्याच्या पाण्यासाठी व शेतीच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांना व गावातील नागरिकांना BBC कॅनॉलवरच अवलंबून राहावं लागतं. आम्हा शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी व शेतीच्या पाण्यापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवलं जातं. सध्या उन्हाळ्याचे दिवस, जनावरांना व नागरिकांना व शेतातील उभ्या पिकांना पाण्याची चणचण भासत आहे. यामुळे नागरिकांना पिण्यासाठी व शेतातील उभ्या पिकांसाठी या कॅनॉलला 100 क्युसेसनं इंदापूर बरोबर आम्हालाही BBC कॅनॉलनं पाणी सोडावं, सिंचन भवन अधिकाऱ्यांनी यावर लवकरात लवकर दखल घ्यावी असं उपोषणकर्ता भगवान जगताप यांनी सांगितलं.
खडकवासला कॅनलमधनं हे जेव्हा पाणी सुटतं आपल्या बीबीसीला त्यावेळेस किती दाबाने असतं ते?
हो बरोबर. ते पुण्यातून 1300 सुटतं, 1300ने.
हां, ते इंदापूरमध्ये तर ते हां हां, मग हे मध्ये 900चं कुठं म्हणजे काय होतं ते नक्की?
पुण्यातून बाहेर 900 निघतं आणि इंदापूरपर्यंत 400 पोचतं ते. सगळे गळती आहे, चोरी, वड्याला लिकेज आहे, तो कॅनल पूर्ण लिकेज झालेला आहे.
हां, आणि दुसरा प्रश्न असा की ह्यामध्ये जे गळती होणारं पाणी आहे त्याबाबत कुणी आतापर्यंत आंदोलन काय काही केलेत का?
नाही, सगळं चोरी चालू आहे, त्यामुळे आंदोलन करण्याचा प्रश्न येत नाही ना.
हां, बीबीसीला पाणी सोडायचं आहे तर ते तुम्ही उपोषणाला बसलाय, नेमकं कारण काय त्याचं?
हो, पहिला आमचा हक्क आहे ना, जमिनी आमच्या गेल्या, पाणी चाललं इंदापूरला, बारामतीला.
खडकवासला धरणामध्ये जे पाणी हे झालंय, पुनर्वसन झालेलं आहे, त्याचं दौंडमध्ये केलंय, पण इंदापूरला पाणी का देतात ते?
हो, ते पूर्ण दौंड झाले. हो, ठीक आहे, असं सगळे राजकीय पुढे
मग इथून मागून आवाज उठवला का नाही त्याच्याबाबत?
नाही उठवलं शेतकऱ्यांना. शेतकरी काय होतं, आता आम्ही वेळोवेळी मागणी करतो, आता पूर्ण सगळं जळून गेले, काही रानात राहिलेच नाही काय, आणि आता आमच्यावर आत्महत्या करायची पाळी आली की
तर 100 क्युसेसनी पाणी सोडावे बीबीसीला अशी तुमची मागणी आहे, त्याबाबत आज पहिला दिवस आहे उपोषणात तुमचा, तर 100नी दिलं तर इंदापूरला ते जाईल का, ते पोहोचेल का?
एवढी मागणी आमची त्यांना. हो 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 हो, जाणार ना, काहीच अडचण नाही.
मग असं का आहे? पाटबंधारे अधिकारी याबाबत ठोस निर्णय का घेत नाहीत?
त्यांना पाणी द्यायचंच नाही ना, टाटा झाले, हे झाले, राजकारण झालं सगळं.
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. जर उपोषण सुरू असताना देहाचं काही बरं वाईट झालं तर प्रशासन जबाबदार राहील. प्रतिनिधी Neha Jagtap, NTV news Marathi, Daund.